नमस्कार संतांनो, मी भारती शिंदे तुमचं गजर नामाच्या ह्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. संत नामदेवांना प्रत्यक्ष पांडुरंग सत्तावीस वेळा दर्शन दिले. ज्या अखंड सृष्टीचे माऊली असं म्हटलं जातं त्या संत ज्ञानोबा माऊली यांनी संजीवनी समाधी घेतली. त्यावेळेला संत नामदेव त्या ठिकाणी हजर होते. एवढा मोठा भक्तीचा अधिकार, परंतु संत नामदेवांना गुरु भेटले नव्हते. आणि ज्या वेळेला गुरु भेटले त्या वेळेला त्यांचे गुरु महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. गुरु कोण होते? असे गुरु का भेटले की महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवले? अशी सुंदर रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पाहिल्यानंतर नक्की समजेल की देव कुठे कुठे आहेत, ह्या प्रश्नांचे उत्तरसुद्धा नक्की मिळेल. तर भक्तांनो, संत नामदेवांना ज्या वेळेला कीर्तन चालायचे त्या ठिकाणी प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग नामदेवांच्या कीर्तनासाठी यायचे. अखंड सृष्टीचे मालक पंढरीचा पांडुरंग नामदेवाच्या कीर्तनामध्ये दंग होऊन नाचायचे. अनेक अभंगातून सांगितलेले आहे, आपण ऐकले सुद्धा आहे की नाचू कीर्तनाच्या रंगी. एवढा मोठा अधिकार नामदेवांचा होता. पण या संत नामदेवांचे कीर्तन पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी आळंदीचे निवासी संत ज्ञानदेव माऊली आणि त्यांचे चारही भावंड पंढरीला निघाले. आणि पंढरीला निघाल्यावर त्याच वेळेला एका मंदिरामध्ये संत नामदेवांचे कीर्तन चालत होते. हजारो माणसं कीर्तनाला आली होती. सगळी कीर्तनामध्ये दंग झाली होती. कीर्तन ऐकण्यामध्ये कीर्तन संपले आणि कीर्तन संपल्यानंतर जी माणसं आली होती ती माणसं श्री संत ज्ञानोबाचे पायावर डोकं ठेवू लागले आणि त्यांच्या पाया पडू लागले. मात्र नामदेव त्यांच्या पाया पडले नाही, कारण त्या ठिकाणी नामदेव ह्यांना गर्व झाला होता की पंढरीचा पांडुरंग माझ्या ताटात येऊन जेवतोय. प्रत्यक्ष देव, प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन करण्यासाठी ही सगळी संत मंडळी आली म्हणजे त्यांच्यापेक्षा मी मोठा, मी कारण देवाचा मला भेटायला येतोय असं नामदेवांना वाटलं. आणि त्यावेळेला नामदेवांना गर्व आला आणि त्यावेळेला मुक्ता म्हणजे मुक्ताई ह्यांना राग आला. मुक्ताबाई नामदेवांना म्हणाल्या की नामदेवा, तुम्हाला गर्व झाला आहे आणि तुमचा गर्व आणि तुम्हाला अभिमानसुद्धा झाला आहे, तर तुमचा अभिमान दूर करा. तुम्हाला गुरु नाही आणि गुरुविना संत काय कामाचे, असं बोलल्यानंतर मुक्ताबाईला भावंडांना शांत केलं.
थांब मुक्ता, नको रागू नामदेवांवर, सगळी भावंडे बोलू लागली. परंतु त्या ठिकाणी मुक्ताबाई थांबेना. त्यावेळेला मुक्ताबाईने सांगितले की नामदेवांना म्हणजे नामदेवांना म्हणजे काहीतरी कमी आहे. गुरु तर नाहीच, पण नामदेव पक्केही नाही, हे आपल्याला चेक करावं लागेल. पण आता हे चेक करायचे कोणी? ज्ञानी कोण आणि ज्ञानी कोणामध्ये कमी आहे? त्यावेळेला मुक्ताबाईंनी संत गोरा कुंभारांची एवढी भक्ती आहे की त्यांना भेटण्यासाठी प्रत्यक्ष देवदर्शन द्यायचे, एवढा भक्तीचा अधिकार त्या संत गोरा कुंभारांना मुक्ताबाईने त्या ठिकाणी बोलावलं. काका, हे बसलेले संत आणि सगळे संत मंडळी आहेत, त्यांना तुम्ही चेक करा की ते कच्चे आहेत की पक्के आहेत. त्यावेळेला गोरा काकांनी चेक करण्यासाठी काय आणलं बघा, आणि ते मडके बनवत, पण मडकं कच्चं आहे की पक्कं आहे हे बघण्यासाठी त्यांनी थापटणं आणलं. काकांनी ते थापटणं हातामध्ये घेतले आणि एकेकांच्या डोक्यामध्ये मारायचे. प्रत्येकाला लाईनीत बसवलं. माऊलींच्या पण डोक्यामध्ये मारला. मुक्ताई असे करत करत सगळ्यांच्या डोक्यामध्ये मारत मारत संत नामदेवांच्या डोक्यावर मारलं. त्यावेळेला गोरोबा काका म्हणाले की हे मडकं कच्चं आहे असे म्हणाले. मुक्ताबाईला बाकी सगळे पक्के आहेत, परंतु हे मडकं शेवटचं कच्चं आहे. आणि हे शब्द संत नामदेवांना त्यांच्या कानावरती पडल्यानंतर संत नामदेवांना राग आला. लालबुंद झाले डोळे, थाडकन तेथून उठले. कारण प्रत्येक प्रत्यक्ष देव मला भेटतो, माझ्याबरोबर जेवतो आणि गोरोबा काका मला म्हणतायत की हे मत मडकं कच्चं आहे. आणि थाडकन तेथून उठले आणि पंढरीच्या पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगाचे दर्शन घेतले. बघा, प्रत्यक्ष देव बोलत होते नामदेवांबरोबर. देवानं सगळे नामदेवांना शांत हो रे बाळा, नामा शांत हो रे बाळा, असे गुरुविना माझी प्राप्ती ही स्वप्नातील धन आहे रे, आणि अशा धनाचा उपयोग जीवामध्ये काही नाही, काही नाही नामदेवा. नामा तू अज्ञान सोड आणि सद्गुरूंना शरण जा. नामदेवा तू गुरूंची गरज आहे बाबा, तुला गुरु शोधावा लागेल. संत नामदेवानी पंढरीच्या पांडुरंगाला सांगितले की हे देवा, असा गुरु कुठे भेटेल?
आणि प्रत्यक्ष देवाने सांगितले की नामदेवा, तू गुरु शोध, तुला आज गुरुची भेटणार, आज तुला गुरु भेटणार. आणि संत नामदेव गुरूंच्या शोधात निघाले, पण त्यांना गुरु भेटत नव्हते बघा. असं करता करता दुपारची वेळ होऊन गेली, पण नामदेवांनी निश्चय केला होता की आज गुरु शोधणार. देवाने सांगितले की नामा, तुला आज गुरु भेटणार. आणि असं करता करता महादेवांच्या समोर आले आणि आल्यानंतर त्यांनी काय पाहिलं की एक व्यक्ती महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. ती व्यक्ती झोपली होती. नामदेवाने हे दृश्य सगळं पाहिले आणि नामदेवांना वाटलं की हा गुरु माझा कसा असेल की हा महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपले आहे. गुरु असा असतो का, महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपतात? त्यांना जरा रागत आला. नामदेवांना पुढे चालायला लागले. त्यावेळेला त्या पिंडीवरती पाय ठेवलेल्या व्यक्तीने आवाज दिला, हे नामदेवा, इकडे ये. नामदेवांना वाटलं की ह्यांना माझं नाव कसं माहीत, ह्यांना तर मी माझं नाव तर सांगितलेलं नव्हतं, पण ह्यांना माझं नाव कसं माहीत, असं नामदेवांना वाटलं. आणि नामदेव पटकन फिरून माघारी आले आणि त्यांचे गुरु म्हणाले की तू ये आणि इकडे बस. नामदेव त्यांना म्हटले की तुम्ही महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात, किती पाप करताय तुम्ही हे. तर बांधवानो, त्या ठिकाणी जी व्यक्ती होती ती म्हणजे विसोबा खेचर. त्यावेळेला विसोबा खेचर यांनी नामदेवांना सांगितले की हे नामदेवा, अरे कणाकणामध्ये परमेश्वर आहे, प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे, तू शोध रे नामदेवा, तू शोध, आणि तुझ्या पायाखाली सुद्धा परमेश्वर आहे. नामदेवांनी पटकन पाय खाली बघितले आणि चमत्कार झाले. त्या ठिकाणी महादेवांची पिंडी आली आणि पायाखाली निघाली. हे बघतात महादेवांची पिंडी दिसायला लागली. आणि विसोबा खेचरांनी सांगितले की नामदेवा, की प्रत्येक कणाकणामध्ये परमेश्वर आहे, ज्या ठिकाणी परमेश्वर नाही अशी एकही जागा नाही आणि होऊ शकत नाही नामदेवा. आणि नामदेवांनी सगळीकडे बघितले, इकडे बघू लागले, तिकडे बघू लागले, त्यांना महादेवांची पिंडीही दिसत होती. आणि ते पटकन नामदेवांनी विसोबा खेचर यांचे पाय पकडले. बांधवानो, विसोबा खेचर यांनी नामदेवांना शिष्य बनवलं आणि गुरुपासून मिळणारे सगळे ज्ञान नामदेवांना दिले. हेच गुरु म्हटले की नामदेवांचे विसोबा खेचर. तर भक्तांनो, परमेश्वर हा प्रत्येक ठिकाणी असतं, प्रत्येक कणाकणामध्ये असतं. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक करा आणि खाली कमेंटमध्ये जय जय रामकृष्ण हरी असे लिहा.